Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत एकावर कोयत्याने हल्ला, एक जखमी, गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा. हत्ती गवत लावल्याच्या कारणावरून कोयत्याने हल्ला केल्याने शुभम रमेश पाटील वय 21 राहणार ढोले पानंद हा जखमी झाला. या प्रकरणी गावभाग पोलिसांनी संशयित व रेकॉर्डवरील गुन्हेगार सौरभ शिवाजी ढोले वय 30 राहणार गावभाग याला अटक केली आहे. येथील ढोले पानंद येथे महादेव शंकर पाटील व शिवाजी शंकर ढोले शेजारी राहण्यास आहेत. हत्ती गवत लावण्याच्या कारणातून त्यांच्यात वाद झाला. त्यातून शिवाजी यांचा मुलगा सौरभ ढोले, अविनाश पडियार यांच्यासह 6 जणांनी शुभम पाटील आणि महादेव पाटील यांना दगड वीट फेकून मारहाण केली, तर सौरभने कोयत्याने वार केल्याने शुभम पाटील जखमी झाला. या प्रकरणी शुभम पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शिवाजी शंकर ढोले, सौरभ शिवाजी ढोले आणि अविनाश पडियार आणि अन्य तिघे अनोळखी अशा 6 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. त्यापैकी सौरभ ढोले याला अटक करण्यात आली आहे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.